आम्ही खरं तर या Mohol तालुक्यातली पुण्यासारख्या ठिकाणी जगायला गेलेली माणसं. भीमा सहकारी कारखाना, जकराया कारखाना, ते आता हर्षवर्धन पाटलांचा एक कारखाना, लोकनेते कारखाना. श्रीकृष्ण शैक्षणिक संस्था कामती या ठिकाणच्या विशेषतः मुलींच्या करता गुरुकुलाच्या इमारतीचं उद्घाटन आणि पतसंस्थेचं उद्घाटन देशाचे माजी गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या हस्ते झालं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहायची संधी ज्यांनी दिली ते या संस्थेचे सर्वे सर्वा प्रमोदजी आवताडे सर, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, विशेष करून विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थानं ज्यांचं भाषण मनापासून ऐकलं पाहिजे असे माझे मित्र जिल्हाधिकारी असलेले दिलीपजी स्वामी साहेब, आपल्या जिल्ह्याच्या खासदार प्रणितीताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वांची नावं घेण्यामध्ये वेळ घालवत नाही, उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर या Mohol तालुक्यातले आणि परिसरातले उपस्थित असलेले या श्रीकृष्ण परिवारावर प्रेम करणारे आणि या ठिकाणी आपले विश्वासानं आपले विद्यार्थी या संस्थेमध्ये प्रवेश घेऊन प्रमोद आवताडे सरांवर विश्वास दाखवणारे सर्व पालक आणि विद्यार्थ्यांनो आणि श्रीकृष्ण परिवाराचे सर्व शिक्षक, या ठिकाणी उपस्थित असलेले या परिसरातले त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व तरुण मित्र, वडीलधारी मंडळी आणि माता भगिनींनो, आम्ही सर प्रमोद आवताडे सरांना त्यांची इच्छा होती मी बोलावी, खरं तर प्रणितीताईनंतर बोलणं योग्य नव्हतं, तरी त्यांनी आग्रह केला. परंतु प्रमोद सर, मी सुद्धा एक शिक्षक आहे, कदाचित इथं Mohol तालुक्यातल्या लोकांना माहीत नसेल, परंतु पुण्यामध्ये ज्ञान प्रबोधिनी या शिक्षण संस्थेमध्ये एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या मुलांना, विशेष करून एम पी एस सीच्या मुलांना मी शिक्ष शिकवण्याचं काम केलं. त्याच्यानंतर मी स्वतःचं स्पर्धा परीक्षा केंद्र काढून M P S C, U P S C, police भरती अकॅडमी, फौजदारांची अकॅडमी काढली आणि त्या संस्थेमध्ये संस्था काढून त्या ठिकाणी शिकवण्याचं काम केलं. माझे अनेक विद्यार्थी तहसीलदार झाले, अनेक विद्यार्थी डी वाय एस पी झाले, काही डेप्युटी कलेक्टर झाले, काही तहसीलदार झाले आणि शेकडो पोलीस झाले. पोलीस अकॅडमी होती माझी, पोलीस भरती अकॅडमी. त्यामुळं संस्था कशी चालवायची असते, त्याच्यामध्ये किती अडचणी येतात याच्या संदर्भातलं पूर्ण अनुभव मी घेतलेला आहे. आणि राजकारणात येण्याचा हा पुढचा टप्पा आहे. ॲक्सिडेंटली आलोय पुण्यासारख्या ठिकाणी. त्या ठिक पुण्यात आम्ही खरं तर या Mohol तालुक्यातली पुण्यासारख्या ठिकाणी जगायला गेलेली माणसं. शिंदे साहेब, माझे वडील तुम्हाला या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर म्हणून आपल्याकडे येत असायचे, जिल्हा परिषदेचे साधे कॉन्ट्रॅक्टर. ही आवताडे फॅमिली म्हणजे माझा आजोळ, माझी आजी जी आहे, आजोळ नाही वडिलांची आई, ही आवताड्यांची, त्यामुळे हे आमचं रक्ताचं नातं आहे. आणि एखाद्या सामान्य कुटुंबातल्या अतिसामान्य शेतकऱ्या कुटुंबातल्या पोरांनी बघितलेलं स्वप्न आणि हे स्वप्न कसं बघावं आणि संघर्षातनं कसं झेप घ्यावी याचं या जिल्ह्यातलं तुमच्या एवढं मोठं उदाहरण या जिल्ह्यात नाही, या महाराष्ट्रात सुद्धा नाही. शिंदे साहेबांनी एवढं उदाहरण या महाराष्ट्रात. एवढं संघर्ष, मगाशी राजन मालकांनी उदाहरण दिलं की नाईट कॉलेजला शिकले, तिथंच काम केलं, हे साधन आहे. परंपरेनं आलेलं साम्राज्य आणि ते सांभाळता सांभाळता लोकांना नाकीनऊ येतं, परंतु परंपरेनं हजारो वर्षात नसलेलं कुठलंही साम्राज्य हे स्वतःच्या हिमतीवर उभा करणं हे खऱ्या अर्थानं जिकरीचं काम आहे. आणि श्रीकृष्ण संस्था आणि प्रमोद आवताडे सर आणि त्यांचे दोन मामा हे सगळेजण मिळून हे सगळं करतायत. आणि या Mohol तालुक्यातला सगळ्यात मोठं जर अनुशेष कुठला आहे तर तो शिक्षणाचा आहे. त्या Mohol तालुक्यामध्ये साखर कारखाने माझ्या माहितीप्रमाणे पाच आहेत, बरोबर ना? भीमा सहकारी कारखाना, जकराया कारखाना, ते आता हर्षवर्धन पाटलांचा एक कारखाना, लोकनेते कारखाना, मध्येच थोडाफार आपल्या बॉर्डरवर असलेला इंडियन शुगर वगैरे किंवा ते म्हणजे एवढे चार तर कारखाने तालुक्यात आहे. म्हणजे साखर कारखाने आहे, परंतु शिक्षणाचा कारखानाच नाही. या ठिकाणी खऱ्या अर्थानं या Mohol तालुक्याचं भविष्य कशात आहे तर ही पुढची पिढी घडण्यामध्ये आहे. आणि पुढची पिढी चांगली घडायची असेल तर चांगल्या दर्जाचं शिक्षण या तालुक्यामध्ये उपलब्ध असणं गरजेचं आहे. आणि ते व्यापार आणि उद्योग म्हणून जर शिक्षण संस्था काढल्या तर मात्र त्यामध्ये अडचण निर्माण होते. कारखाना व्यापार आणि उद्योग म्हणून काढला तर एक वेळेस काय होईल, ते व्यापार आणि उद्योग म्हणून बघितलं जाईल. रोंगे सर इथं आहे, त्या विषयाकडे अत्यंत प्रामाणिक आणि तळमळीच्या भावनेतनं बघणं आणि त्या पद्धतीने संस्था उभा करणं आणि ती विश्वासार्हता निर्माण करणं. मुलींचं हॉस्टेल काढणं आता प्रणितीताई म्हणाले आहे, सोपं नाही आहे. त्यातल्या त्यात बहुजन समाजातल्या माणसानं एखाद्या विषयावर त्याच्यावर विश्वास टाकणं कुणीतरी हे अत्यंत अवघड बाब आहे, परंतु यांनी हे धाडस केलंय. तर या धाडसाच्या पाठीमागे या Mohol तालुक्यातल्या सर्वांनी उभं राहण्याची गरज आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी पण असं एक स्वप्न बघितलं आणि त्यांनी एक प्रचंड मोठं शिक्षणामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये एक साम्राज्य उभा केलं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी जर संस्था काढल्या नसत्या तर तुम्हा आम्हा बहुजन समाजातल्या पोरांना, खेड्यापाड्यामधल्या मुलांना शिकायला शाळाच मिळाली नसती. देशाचं स्वातंत्र्यानंतरची पिढी अजून पन्नास वर्ष लागली असती आमची पोरं दहावी किंवा बारावीची ग्रॅज्युएट झालेली दिसायला, जर कर्मवीर भाऊराव Patil नसते तर.
ज्योतिबा फुले, महात्मा फुले किंवा सावित्रीबाई फुले नसते तर आमच्या पोरी आजही त्या ठिकाणी खुरपायला गेलेल्या दिसल्या असत्या. आमच्या मुली ह्या शिक्षण घेऊन प्रणिती ताईसारख्या खासदार झालेल्या दिसल्या नसत्या. त्यामुळे कुणीतरी एखादा धाडस करण्याची आवश्यकता असते. जे धाडस महात्मा फुलेंनी केलं, जे धाडस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, जे धाडस कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलं आणि त्याच्यानंतरच्या पिढीमध्ये पतंगराव कदमांसारख्यांनी जे केलं ते आमच्या तालुक्यामध्ये या श्रीकृष्ण संस्थेच्या निमित्तानं प्रमोद आवताडे सरांनी केलं. त्या धाडसाचं आपण कौतुक केलं पाहिजे. आणि तुमच्या आमच्यातला एक सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा तुमच्या आणि आमच्याच मुलांचं भविष्य घडवण्याच्या करता रक्ताचं पाणी करतोय म्हटल्यानंतर त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि ती पाठीशी राहण्याची भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे या व्यासपीठावर बसलेल्यांच्या बरोबरच या Mohol तालुक्यातल्या हजारो पालकांची ती भूमिका आहे. आपण या ठिकाणी काढलेल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या तालुक्याचं भविष्य घडावं. या तालुक्यामध्ये किती रस्ते झाले, किती लाईट आली, किती पाणी आली, किती गटारी झाल्या, किती इमारती उभ्या राहिल्या, याच्यातून या तालुक्याचं भविष्य घडणार नाही. तर या श्रीकृष्ण संस्थेसारख्या संस्थांमधून जे विद्यार्थी पुढे घडवतील, विद्यार्थी घडतील आणि त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या तालुक्याचं जे काही होईल ते खऱ्या अर्थानं भविष्य असेल, एवढीच अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.